अखेर शेतकऱ्यांपुढे सरकारला झुकावंच लागलं. 5 मिनिटापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं, आम्ही शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे 3 निर्णय घेतले आहेत. आता दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांची सरसकट 2 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी होणारी असून ओला दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. आता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 70,000 रुपयांची मदत मिळणार. ही माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीस साहेब म्हणाले, हे पैसे 48 तासांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. तसंच पीक विम्यासंदर्भात देखील एक महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला. 5 मिनिटापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी मीडियाशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिल्याचं दिसून आलं. आता शेतकऱ्यांची दिवाळी आधीच दिवाळी होणार, शेतकरी नाचू लागले. आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकत्रित कर्जमाफीचे पैसे, त्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर केल्यामुळे ज्यांच्या शेतामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे पिकाचे नुकसान झालेले आहे त्यांना प्रति हेक्टरी 70,000हून अधिकचं अनुदान मिळणार आहे. तसेच ज्यांचा पीक विमा राहिला आहे तो देखील मिळणार आहे. अशाच प्रकारे दिवाळीच्या निमित्ताने राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अगदी लाखो रुपयांचा लाभ मिळणार आहे. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पीक विमा, कर्जमाफी आणि त्यासोबत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत अशा तिन्ही योजनांचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. मुख्यमंत्री म्हणाले, हे पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. तसेच हे अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळ्या पद्धतीने मिळणार आहे. अनुदानाची रक्कम ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्यानुसार वेगवेगळी असणार आहे. मग आता हे अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे, हेक्टरी कशा निकषांवर अनुदान दिले जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये अनुदान मिळणार आहे, शेतकऱ्यांची पात्रता कशा पद्धतीने असणार आहे, या नुकसान भरपाईचे निकष कशा पद्धतीचे असणार आहेत, कर्जमाफीसाठी कोणती कागदपत्रे सरकारने मागितली आहेत, कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे, नुकसान भरपाईसाठी कसा अर्ज भरायचा आहे, अशी सर्व संपूर्ण सविस्तर माहिती आज व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. अखेर शेतकऱ्यांपुढे सरकार झुकले, शेतकऱ्यांचा विजय झाला. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी 3 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे उपस्थित होते. एक महत्त्वपूर्ण अशी चर्चा झाली, ज्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा नुकसान भरपाईचा होता, ज्यामध्ये जो ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्यासोबत कर्जमाफीचा जो आजपर्यंत थांबून धरलेला निर्णय होता त्याच्यावर देखील आता शिक्कामोर्तब करण्यात आले. 18 जिल्ह्यांची यादी देखील तयार करण्यात आलेली आहे. या 18 जिल्ह्यांमध्ये तात्काळ कर्जमाफी करा असे बँकांना आदेश देण्यात आलेले आहेत. मग कोणत्या त्या बँका आहेत, कोणते 20 जिल्हे आहेत की जिथे कर्जमाफी होणार, नुकसान भरपाई किती रुपयांची प्रति हेक्टरी मिळणार आहे, यासोबत पीक विम्यासंदर्भातील काय अपडेट आहे, सगळं सविस्तर तुम्ही समजून घ्यायचे आहे, कारण की सर्व शेतकऱ्याला सर्व लाभ मिळणार नाहीये. त्यामुळे लक्षपूर्वक या अटी निकषांचे तुम्ही लक्षपूर्वक पाहायचे आहे. ज्यांच्या शेती पिकांचे आता नुकसान झालेले आहे, विविध पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, ज्यामध्ये सोयाबीनचे नुकसान झाले आहे, तूर या पिकाचे नुकसान झाले आहे, कपाशीसारखे पीक त्या ठिकाणी डोळ्यादेखत वाहून गेले, द्राक्ष पिकं असतील, डाळिंब असतील, विविध पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले.
त्यानंतर तलाठी, कृषी अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश हे पूर्वीच देण्यात आले होते. पण त्यानंतर काय झाले, शेतकऱ्यांना अगदी त्यांच्या पदरी निराशा आली, कारण की विरोधी पक्षाच्या माध्यमातून, सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीच्या मागण्या जाहीर केल्या जात होत्या. सरसकट कर्जमाफी द्या, राहिलेला पीक विमा देऊन टाका अशा मागण्या केल्या जात होत्या. पण त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हेतून एक महत्त्वाची बैठक घेण्यात आली आणि त्यातूनच तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामुळे एक घाव तीन तुकडे अशा पद्धतीचा निर्णय आता घेण्यात आला आहे. आता ओला दुष्काळ जाहीर झाला आहे, नुकसान भरपाईची अमाऊंट 48 तासात आता खात्यावर येणार आहे. त्याचबरोबर कर्जमाफी 2 लाख रुपयापर्यंत येणार आहे आणि यासोबत पीक विमा 2022 ते 2024 पर्यंतचा देखील तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. पण त्यासाठी काही निकष आहेत, काही पात्रता आहेत, काही कागदपत्रे आहेत. तसेच 36 जिल्ह्यांपैकी 18 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी, ओला दुष्काळ आणि पीक विमा याची त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आली. मग आता जर ओला दुष्काळ जर आता जाहीर केलाय तर मग कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार नाही, कशा पद्धतीचा फायदा असतो, म्हणजे किती रुपयांचा फायदा मिळतो, याच्यासाठी अर्ज कसं भरायचा, ओला दुष्काळ आणि मदत कशी मिळणार. आता सगळ्यात आधी ओला दुष्काळ हा जो प्रकार आहे हा अत्यंत नवीन आहे. आज आपण पाहिले की अतिवृष्टी, महापूर अशा प्रकारच्या विविध संकटांना तोंड देत असणाऱ्या शेतकऱ्याला कुठेतरी मदतीचा हात द्यावा म्हणून सरकारच्या माध्यमातून ही थोडीशी विशेष अनुदान एक विशेष योजना काढण्यात आलेली आहे. मग हा जर आला तर काय होत असतं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रति हेक्टरी एक अनुदान ठरत असतं. आता हे अनुदान ठरत असताना लक्षात घ्या की तुमचे नुकसान किती टक्के झाले आहे. उदाहरणार्थ एका एकरावर तुम्ही काहीतरी पीक पेरलेले आहे तर त्याचे नुकसान किती टक्के झाले, तर त्याची टक्केवारी जे तलाठी असतील, कृषी अधिकारी असतील तर यांच्यामार्फत पंचनामा केल्यानंतर त्याची एक नोंद होत असते आणि त्या नोंदीनुसार ते किती टक्के नुकसान झाले, म्हणजे 50% झाले, 60% झाले, 70 झाले, 80 झाले की संपूर्ण पीकच वाहून गेले, तर या पद्धतीने त्याची एक वर्गवारी केली जाते. त्या टक्केवारीनुसार हेक्टरी अनुदान तुम्हाला त्या पटीत मिळत असतं, म्हणजे सरसकट मिळत नाही, त्या पटीमध्ये तुम्हाला 100% जे आहे अनुदान आता मिळणार आहे. यासोबतच सगळ्यात मोठी आनंदाची बातमी याच्यात अशी असते जे ओला दुष्काळाच्या संदर्भातली, की शेतकऱ्यांची मुलं शिकत आहेत, ज्या शेतकऱ्यांची मुलं मुली कॉलेजला जात आहेत किंवा एखाद्या अशा शिक्षणासाठी जात आहेत की जिथली फी भरपूर आहे, तर त्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या फी माफ केल्या जातात. त्यांचे जे जे तिथे लागणारे जे शुल्क आहेत, मग ते शिक्षण शुल्क असतील किंवा इतरही कॉलेजच्या डेव्हलपमेंट फीज असतील, सगळ्या प्रकारचे ज्या फी असतात तर त्या माफ केल्या जातात. मग 10वी 12वीची बोर्डाची असेल किंवा एखादा इंजिनिअरिंगचा कोर्स असेल, कुठल्याही कोर्सची असेल किंवा डॉक्टरचा कोर्स असेल, काही डिग्री असू द्या, डिप्लोमा असू द्या, सर्व कॉलेजची फी देखील माफ केली जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही पीक विमा हे कर्जमाफीच्या संदर्भातली आहे, त्यानंतर ओल्या दुष्काळाच्या संदर्भातली आहे, तर ही आहे ती अपडेट त्या ठिकाणी आलेली आहे. पण त्याचबरोबर आता कर्जमाफीसारखा जो संदर्भ आहे, कर्जमाफीचा जो प्रश्न आहे तो आता मिटवला गेलेला आहे.
आता पहा, ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर कशा पद्धतीने नुकसान भरपाई भेटणार आहे हे तुम्हाला सांगितलं. आता ते किती रुपये मिळणार, प्रति हेक्टरी काय रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे ते पुढे सांगतोच, पण त्याआधी कर्जमाफीचा जो आहे तो प्रश्न मिटवला गेलेला आहे. सरसकट कर्जमाफी आहे ती दिली जात असते. शेतकऱ्यांचं जे पुनर्गठन असेल म्हणजे इतर बँकेचे कर्ज असतील तर ते पुन्हा उपलब्ध करून द्यावे येणार आहे, अशा पद्धतीच्या मागण्या केल्या जात होत्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे ज्या विविध योजनांचे सबसिडी दिले आहेत, म्हणजे स्प्रिंकलरचं असेल किंवा ट्रॅक्टरचे सबसिडी असेल किंवा याचे देखील तात्काळ वाटप केले जात असतात, अशा देखील सवलती काही माध्यमातून दिल्या जातात. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं लाईट बिल आहे बघा, हे लाईट बिल देखील माफ केलं जात असतं. आता हा जो विषय आहे तर हा ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर ह्या गोष्टी होत असतात.
याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे नुसतं हेक्टरी अनुदान मिळणार नाही, तर तुमच्या माहितीसाठी सांगायचे झाले तर मुलांच्या फीज असतील, शेतकऱ्यांचे लाईट बिल असेल, अनुदान असतील तर सगळे जागेवर होतील. कर्ज जर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी काढले असेल, ज्या दुष्काळग्रस्त शेतकरी असतील किंवा अतिवृष्टीग्रस्त शेतकरी जे असतील तर त्यांचे सगळे कर्ज देखील माफ केले जात असतात. मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हे स्पष्टपणे सांगण्यात आले की ओला दुष्काळ जो आहे तो दिला जाणार आहे आणि त्यामुळे अधिकची मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. अधिकची मदत म्हणजेच काय आहे की 85,000 जे आहे कोरडे पीक असेल म्हणजे सोयाबीन असेल तर त्या ठिकाणी पिकासाठी 8500 8,500 अनुदान हे प्रति हेक्टरी दिले जाणार आहे, अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली आणि 2 हेक्टरपर्यंतच हे पैसे मर्यादित दिले जाणार आहे अशा पद्धतीचे देखील सांगण्यात आले. पण आता 1 हेक्टर जर अनुदान असेल आणि 1 हेक्टर क्षेत्र जर असेल आणि त्याच्यात 70% नुकसान झालं असेल किंवा 60% नुकसान झालं असेल तर 3 हेक्टर किंवा 4 हेक्टर जमीन असेल तर त्याची अनावारी काढून म्हणजे 60% 70% काही जमीन असेल तर त्याचे अनुदान हे 8,500 रुपयांप्रमाणे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले जात असते. आता एखाद्या शेतकऱ्याला 3 हेक्टर जमीन असेल, त्याची सरासरी म्हणजे काही जमीन असेल त्यातली 70% जमीन नुकसान झालेली असे दाखवली जाते. 70% जर नुकसान झालं असेल तर 70% प्रमाणे नुकसान भरपाई दिली जाते आणि काही 30% जमीन आहे त्याची मात्र नुकसान भरपाईची रक्कमही दिली जात नाही. 2 हेक्टर असेल तर 8500 रुपयांप्रमाणे तुम्हाला 2 म्हणजे जवळपास 8500 अधिक 8500 म्हणजे 17,000 रुपयांची ही आहे नुकसान भरपाई त्या ठिकाणी दिली जात असते. तर अशा पद्धतीने ओल्या दुष्काळाच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. पण यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की सरकारचे जे फार्मर ID card आहे किंवा शेतकरी ओळखपत्र म्हणून एक कार्ड सरकारने काढायला सांगितले होते, ते काढलेल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिले जाणार आहे. जवळपास 1 कोटीहून अधिक जे शेतकरी आहेत तर त्यांनी फार्मर ID card काढलेले आहे तर त्यांच्यापर्यंत ही मदत 100% पोहोच होणार आहे असे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहे, त्याची eKYC केली आहे, त्यांना हे सगळे लाभ मिळणार. म्हणजे पीक विमा, ओला दुष्काळ, त्याचबरोबर कर्जमाफी, पीक विमा सगळ्या गोष्टी सरसकट त्या ठिकाणी मिळणार आहेत.
नुकसान भरपाईसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया. ओला दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई म्हणजे नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना स्वतंत्रपणे अर्ज करण्याची आवश्यकता नसते. ही प्रक्रिया सामान्यपणे खालीलप्रमाणे चालते. 1. पंचनामा. अतिवृष्टी किंवा नैसर्गिक आपत्तीनंतर महसूल विभाग म्हणजे तलाठी, मंडळ अधिकारी आणि कृषी विभाग यांचे अधिकारी संयुक्तपणे नुकसानग्रस्त भागातील शेतांचे पंचनामे करतात. यामध्ये पिकाचे झालेले नुकसान किती टक्के आहे, म्हणजे 50%, 70% याची नोंद केली जाते. 2. यादी तयार करणे. पंचनाम्यानंतर पात्र आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी तयार केली जाते. ही यादी जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा संबंधित शासकीय विभागात जमा केली जाते. 3. मदत जाहीर आणि वितरण. राज्य सरकार किंवा केंद्र सरकार नुकसानीचे स्वरूप आणि व्याप्ती पाहून अनुदानाची रक्कम म्हणजेच प्रति हेक्टरी 8,500 रुपये जाहीर करते. या यादीच्या आधारे थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने आधार क्रमांकाला जोडलेल्या बँक खात्यात मदत जमा केली जाते. महत्त्वाचे म्हणजे तुमचे पीक नुकसानीची माहिती तातडीने तलाठी किंवा कृषी अधिकाऱ्याला देणे आवश्यक आहे. तुमचा आधार क्रमांक आणि बँक खाते एकमेकांना जोडलेले म्हणजेच लिंक्ड असणे आवश्यक आहे. फार्मर ID card किंवा शेतकरी ओळखपत्र काढल्यास प्रक्रियेत सुलभता येते, कारण शासनाकडे तुमची अद्ययावत माहिती उपलब्ध असते. आता तुम्ही फार्मर ID card काढला आहे का? तुम्ही अर्ज केले पण तुमचे कार्ड आले आहे का? नसेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. आपण त्यावर देखील एक डिटेल्ड व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.